नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थोडा वेळ शब्दांशी खेळूया. पहा, हे काही शब्द दिले आहेत. Water, cat, an apple, dog, sky आणि क्लास. आता आपण यापासून वाक्य बनवूया. म्हणजेच काय, तर यांचे वाक्यात उपयोग करूया. I can drink water. I cannot drink hot water. Can she drink juice? What can they drink? Dog can play with ball. Dog can eat chapati. Cat can drink milk. Cat can eat this mouse. Cat can jump from this wall. I can look at the sky. I cannot look at the sun. I can look at the moon. He can write in the class. Teacher can teach in the class. We can read in the class. असे कोणतेही चार पाच शब्द लक्षात घ्यायचे आणि एक मिनिटभर इंग्लिश बोलण्याचा सराव करायचा. आता आपण जी कॅनची वाक्य पाहिली होती त्याची तुलना सिम्पल प्रेझेंट टेन्सची करूया. डावीकडची वाक्य सगळी कॅनची वाक्य आहेत आणि उजवीकडची सिम्पल प्रेझेंट टेन्सची आहेत. पहा, काय फरक आहे. I can play, मी खेळू शकतो किंवा मी खेळू शकते. आणि इथे कॅन काढून टाकलं, I play, मी खेळतो, मी खेळते. नंतर you can play, तू खेळू शकतो, तू खेळू शकते किंवा तुम्ही खेळू शकता. आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये याचं वाक्य होते you play, म्हणजे तू खेळतो, तू खेळते आणि तुम्ही खेळता. पुढे पहा, we can play, आम्ही खेळू शकतो. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये we play, आपण खेळतो. कॅनमध्ये they can play, ते खेळू शकतात. आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये हे वाक्य कसं होईल? They play, ते खेळतात. एकदा कॅनचे वाक्य लक्षात आले म्हणजे पाठ झाले की पुढचं सगळं सोपं आहे. त्याची तुलना करता करता आपण पुढे जाऊया.
I cannot play. मी खेळू शकत नाही. हे आपण शिकलो. आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आता कॅनच्या जागेवर डू येईल. I do not play. मी खेळत नाही. तसंच पुढचं वाक्य आहे you cannot play. तू खेळू शकत नाही किंवा तुम्ही खेळू शकत नाही. यूचे वाक्य एकवचनी आणि अनेकवचनी दोन्ही होतात. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये याचं नकारार्थी वाक्य होते you do not play. तू खेळत नाही. तुम्ही खेळत नाही. तसंच we cannot play. आम्ही खेळू शकत नाही. We do not play. आपण खेळत नाही. They cannot play. ते खेळू शकत नाही. आणि इकडे they do not play. ते खेळत नाहीत. पण लक्षात आलं आहे का तुमच्या, आपण सब्जेक्टमध्ये फक्त I, you, we आणि दे हे चारच सब्जेक्ट घेतो आहे. मग उरलेले कोणते आहे? आठवा बरं. ही, शी आणि इट हे तीन सब्जेक्ट उरलेले आहे. त्यासाठी थोडं वेगळं आहे, ते आपण पाहू. प्रथम आपण I, you, we आणि दे या चारच सब्जेक्टचा विचार करू. आता याचे व्हर्बल क्वेश्चन पहा. Can I play? मी खेळू शकतो का? सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये do I play, म्हणजे फक्त कॅनच्या जागेवर डू घेतलं. मी खेळतो का? फरक काय आहे लक्षात आला ना? कॅनच्या जागेवर डू. तसंच can you play? तू खेळू शकतो का किंवा तू खेळू शकते का किंवा तुम्ही खेळू शकता का? आणि याचं सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये होईल do you play? तू खेळतो का? तू खेळते का? किंवा तुम्ही खेळता का?
नंतर Can we play? आम्ही खेळू शकतो का? याचा सिम्पल प्रेझेंट टेन्स होतो Do we play? आपण खेळतो का? Can they play? ते खेळू शकतात का? आणि इकडे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये Do they play? ते खेळतात का? आहे ना सोपं? लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. आता WH question बनवताना What can I play असं आपण कॅनचं प्रश्न बनवला होता. त्याचा प्रश्न होतो, मी काय खेळू शकतो? आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये येईल What do I play? मी काय खेळतो? When can you play? तू केव्हा खेळू शकतो? आणि When do you play? तू केव्हा खेळतो? तसंच Where can we play? आपण कुठे खेळू शकतो? आणि Where do we play? आपण कुठे खेळतो? Why can they play? ते का खेळू शकतात? Why do they play? ते का खेळतात? आपण आतापर्यंत I, you, we आणि दे हे चारच सब्जेक्ट पाहिले. आता ही, शी, इट हे सब्जेक्ट असताना क्रियापदाला कुठे कुठे एस तर कुठे कुठे ES लावतात. Go, goes, tax, taxes, watch, watches, pass, passes, wash, washes, teach, teaches. म्हणजे या शब्दांमध्ये शेवटचं अक्षर O, S, X, SH आणि CH असे आहेत, म्हणून या शब्दांच्या पुढे ES असा प्रत्यय लागला. यांचा वापर ही, शी, इट हे सब्जेक्ट असताना करावा लागतो.
आणि क्रियापदाच्या शेवटी वाय असेल तर वायचे आय करून ES लावतात. म्हणजेच ट्राय या शब्दाचं होते ट्राईज, वायचा I झाला. स्टडी याचं स्टडीज असं स्पेलिंग झालं. पण वायच्या आधी स्वर असेल तर वायचे आय होत नाही, फक्त क्रियापदाच्या पुढे एस लावतात. Play, plays, obey, obeys. म्हणजे इथे फक्त एस लावलेला आहे. तुमच्याजवळ एखादी डिक्शनरी असेल, त्यामध्ये असे शब्द शोधून पहा किंवा काही काही पुस्तकांमध्ये क्रियापदांची यादी दिलेली असते, त्यातील व्हर्ब शोधून पहा आणि एक मिनिटाचा सराव चालूच ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.